तुम्ही माल जप्त करू नका, व्यवसाय करून द्या, तुम्ही कुठलाही मालाचं नुकसान करू नका, शिस्तीत आम्ही बसायला तयार आहोत. शहरात जे लोक मतदार आहेत, जे शिर्डी शहरातले आहेत, ते सोडून इतर बाहेरच्या राज्यातल्या लोकांची जबाबदारी आम्ही शिर्डीकरांनी घेतलेली नाही. व्यवसाय करावं. आणि साहेब परत ही वेळ येता कामा नये की लोकांनी मोर्चा घेऊन यावं आणि परत ह्या अशाच पद्धतीने आम्ही भाषण करावं. आता डबल डबल आम्ही काय भाषण करणार नाही, एकदाच या लोकांना न्याय द्यायच्या दृष्टिकोनातून आपण आपली म-, भूमिका मांडावी. अशा मग माल जप्त करू नका, आम्ही हात जोडून सगळ्यांच्या वतीने तुम्हाला विनंती करतो. आणि ही जनता कोणाची? ही जनता नामदार साहेबांची, ही जनता सुजय दादाची, ही सगळी जनता आपली आहे. मग आपल्याच लोकांना का त्रास होतो? आमचे लोक शिस्त पाळतील तोपर्यंत ते घरात रोजची कमाई शंभर दोनशे घेऊन जात नाही तोपर्यंत त्यांच्या मुलांना सुद्धा संध्याकाळचं जेवण अवघड होतं.
दहा एक हजार रुपयाचा माल गेलेला आहे. आता ही म्हातारी बाई, हिच्या तीन दिवसात घरात काही नाही. माझ्या घरात तीन दिवसात मला माल नाही, तरी शांत बसले.
घेतलेला असतो, कोणाकडे उसने घेऊन आम्ही माल भरतो, त्याचं तुम्ही ते नुकसान का करता? नाही तर बरेच जणांचं हे तसं नव्वद टक्के लोकांचं तसंच आहे, माल परत करत नाही, नुकसान करतायत. बरोबर आहे? ठीक आहे.
आता आवाज तुम्ही शांत बसलात तर तुम्हाला आवाज येईल. येतोय आता आवाज? कोणीही फोनवर बोलू नका ना आपसात बोलू नका. गेले सात आठ दहा दिवस झाले नामदार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही शिवसाहेबांकडे इथं मिटिंगला आलो होतो. बापू होते, आम्ही सर्वजण होतो. त्यावेळेस सुद्धा ज्या तक्रारी आल्या होत्या की माल उचलला जातो, मालाचं नुकसान केलं जातं, हातगाडी जप्त केली जाते, हातगाडीचं नुकसान केलं जातं, त्या विषयावर आम्ही शिवसाहेबांशी चर्चा केली. कमीत कमी एक तास आम्ही चर्चा केली आणि त्याच्यात शिवसाहेबांनी आम्हाला शब्द दिला की इथून पुढं नगरपालिका कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमचा जप्त केलेला माल तोडणार नाही, बरोबर आहे, आणि जप्त केलेला माल परत दिला जाईल. आता झालं काय की वाढदिवसाच्या निमित्त साहेबांचा वाढदिवस होता, तर आम्ही त्याच्यात मग्न असल्यामुळं वेगवेगळे ए बोलला का नाही रे, वेगवेगळे कार्यक्रम होते, त्यामुळं वेळ मिळाला नाही. पण काल गोपीनाथ बापूंचा फोन आला, त्याच्यानंतर स्वतः बापूंचा पण आमचं बोलणं आलं, मंगेश नानांचा फोन आला, निलेश दादाचा फोन आला, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो सुरेशराव आरणेंचा फोन आला, असे अनेक लोकांचे फोन आले की काही करून आपल्याला उद्या नगरपालिकेत शिवसाहेबांना भेटायला जायचं. आणि अभिजित गमेंचा पण दादांचा फोन झाला आणि आमचा सगळ्यांचा दादांशी बोलणं झालं. आणि दादांनी सांगितलं अभिजितला की बाबा तू पण जा, शिवसाहेब आहेत, सर्व तुम्ही शहरातील सर्व नागरिक आहात, महिला भगिनी सर्वच आणि बापू वगैरे आम्ही सर्व. आता जास्त भाषण करायची म्हणजे तशी परिस्थिती नाही, करण्याची गरज पण नाही. मूळ मुद्द्यावर येऊ आपण. याच्यात आहे ना दोन चारच मूळ मुद्दे साहेब. तुम्ही शिस्त घालून द्या, आमचे लोक शिस्त पाळतील. तुम्ही हे जे लोक आहेत जे रोडवर बसतात ते हातावरचे लोक आहेत. जर एक मिनिट एक मिनिट जोपर्यंत ते घरात रोजची कमाई शंभर दोनशे घेऊन जात नाही तोपर्यंत त्यांच्या मुलांना सुद्धा संध्याकाळचं जेवण अवघड होतं. आणि ही जनता कोणाची? ही जनता नामदार साहेबांची, ही जनता सुजय दादाची, ही सगळी जनता आपली आहे. मग आपल्याच लोकांना का त्रास होतो? आमची विनंती तुम्हाला अशी राहील, तुम्ही नियम घालून द्या, शिस्त घालून द्या. फक्त तुमची जी काय शिस्त सोडून जर कोणी काही वेगळ्या ठिकाणी बसलं तर त्याच्यावर कारवाई होईल, याच्याशी तुमचं काही दुमत आहे का?
मग माल जप्त करू नका, आम्ही हात जोडून सगळ्यांच्या वतीने तुम्हाला विनंती करतो, तुम्ही माल जप्त करू नका, व्यवसाय करून द्या, तुम्ही कुठलाही मालाचं नुकसान करू नका, शिस्तीत आम्ही बसायला तयार आहोत. हा भाग जेवढा स्वच्छ आणि क्लिअर आहे तिचीच दुसरी बाजू तुम्हाला मी सांगतो. शिर्डी शहरात मी नेहमी भाषा सांगतो, बापू पण सांगता की शिर्डी शहरात जे लोक मतदार आहेत, जे शिर्डी शहरातले आहेत, ते सोडून इतर बाहेरच्या राज्यातल्या लोकांची जबाबदारी आम्ही शिर्डीकरांनी घेतलेली नाही. त्याबाबतचा निर्णय आता कसं झालं, दोन तीन वर्ष झाले निवडणूक नाही, शिवसाहेबांना एकट्यावर प्रेशर आहे काम कामकाजाचा, तर एवढ्या दोन तीन महिन्यात जशी निवडणूक होईल आपण सुजय दादांच्या नेतृत्वाखाली आपण एक नियमावली करणार आहोत. तुमच्या गळ्यात एक आयडेंटिटी कार्ड देणार आहोत फोटो सहित, ज्याचा फोटो असेल, जो इथला स्थानिक असेल त्यालाच त्या ठिकाणी व्यवसाय करायला आपण परवानगी देणार. आता तूर्त एक काम तुम्ही करा, एखादा मतदार नसेल साहेब तर त्याच्यासाठी दोन तीन महिने काय नियमावली करता येईल, जो बाहेर गावचा आहे, युपीचा आहे, बिहारचा आहे, आपल्या संबंध नाही काही, अशा लोकांना व्यवसाय न करून देता आपल्या लोकांना व्यवसाय करून दिला पाहिजे. एक गोष्ट नक्की आहे, एक गोष्ट नक्की आहे, नितीन निलेश दादा बोलले ते, गुन्हेगारी शिर्डीतली वाढत चालली. जसं तुम्हाला दोन पैसे कमवल्याशिवाय संध्याकाळची रोजीरोटी तुमची पूर्ण पूर्ण होत नाही किंवा घरी स्वयंपाक होत नाही, तसं संरक्षणाची सुद्धा तुम्हाला गरज आहे. आज रात्री तुम्ही घरी जाणार उशिरा तर तुम्ही सुरक्षित गेले पाहिजे, म्हणून सुजय दादांनी त्या ठिकाणी शिवसाहेबांना सांगून बापू आमच्याशी सगळ्यांशी चर्चा करून एक पोलिसांचं पथक नगरपालिका स्वतः पैसे भरतंय ते आपल्या संरक्षणासाठी आणलेलं आहे. ते पथक रोज रात्री संध्याकाळी सात ते रात पाच पर्यंत सगळ्या शहरामध्ये गस्त घालणार आहे. नवीन पोलीस चौकी तीन ठिकाणी त्या दिवशी दादांनी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त उद्घाटन केलेलं आहे. कालिकानगरला आहे तिथं चोवीस तास पोलीस राहणार आहे, तुमच्या श्रीरामनगरला आहे तिथं चोवीस तास पोलीस राहणार आहे, त्याच्यानंतर तुमचं गणेशवाडीला आहे तिथं चोवीस तास पोलीस राहणार आहे. याच्या व्यतिरिक्त हे जे काही नगरपालिकेने पैसे भरलेले शासनाला आणि पोलिसांची मागणी केलेली, कमीत कमी बारा अधिकारी त्या कर्मचारी आणि अधिकारी त्या ठिकाणी आहेत, तर ते शिफ्ट वाईज तुमच्या संरक्षणासाठी राहणार आहे. आता एवढं सगळं चालू आहे, हे कोणासाठी चालू आहे? शहराच्या नागरिकांसाठी, गोरगरिबांसाठी, व्यापाऱ्यांसाठी, सगळ्यांसाठी चालू आहे. मग थोडी सुद्धा शिस्त तुम्ही पाळली पाहिजे की नाही पाळली पाहिजे?
मग आता माझं भाषण झाल्यानंतर बापू बोलतील, बापू मार्गदर्शन करतील तुम्हाला आणि नंतर शिवसाहेब बोलतील. तर शिवसाहेबांना आम्ही विनंती केलेलीच आहे सगळ्यांनी, दादांनी त्यांना सूचना दिलेल्या आहे. फक्त ते जे शिस्त सांगतील त्या शिस्तीत तुम्ही त्या ठिकाणी व्यवसाय करावा. आणि साहेब परत ही वेळ येता कामा नये की लोकांनी मोर्चा घेऊन यावं आणि परत ह्या अशाच पद्धतीने आम्ही भाषण करावं. आता डबल डबल आम्ही काय भाषण करणार नाही. एकदाच या लोकांना न्याय द्यायच्या दृष्टिकोनातून आपण आपली म- भूमिका मांडावी अशी आ- माझी विनंती आहे या ठिकाणी. आता बापू दोन शब्द.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिले ते इयत्ता दहावी व अकरावी बारावीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण: Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क: चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.